Ishu, सफरचंद कुठे आहे? सफरचंद. Very good. त्यानंतर संत्री कुठे आहे? त्यानंतर बनाना. त्याच्यानंतर डाळिंब कुठे आहे? Very good. टरबूज कुठे आहे? टरबूज. टरबूज म्हणजे कलिंगड. हो. त्यानंतर पपई कुठे आहे? पपई. पपई. Very good. आंबा कुठे आहे? आंबा. आंबा म्हणजे मँगो. हां, व्हेरी गुड. फणस कुठे आहे? फणस दाखव. फणस. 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 Very good. हां, त्यानंतर काजू कुठे आहे? काजू. Very good. त्यानंतर चिकू. त्यानंतर स्ट्रॉबेरी. Very good. निंबू. हां, आणि त्यानंतर सीताफळ. सीताफळ. Very good. ताराफळ. Very good. लिची माहीत आहे? लिची. अरे वा, तुला लिची पण माहीत आहे. हां, आता मला एक सांग बरं, जांभूळ माहीत आहे का तुला? बघ, जांभूळ. नाही, तुला नाही माहीत. जांभूळ कुठे आहे दाखव मला पहिलं. हां, जांभूळ. चेरी माहीत आहे? चेरी. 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 केरी फळ आहे ना, चेरी फळाचं नाव आहे. नाही नाही, ते तर खजूर आहे बाबू ते. चेरी बघ, कुठे दिसतं का बघ तुला चेरी. चेरी हे बघ, हे बघ. हां, आता मला एक सांग. हां, अननस कुठे आहे? अननस. अननस. सरळ सरळ बघून सांग, सरळ. हां, अननस बघ. हा, व्हेरी गुड. तू अननस खातेस? खाते ना तू? Very good, very good. हां, ते डाळिंब आहे ते. ते वेगळंच फळ आहे बाबू ते, मँगोस्टीन बोलतात, मंगुष्ट म्हणून. ते काय सांग? सीताफळ. हो. ताराफळ, लिची, जांभूळ, चेरी. <laughs> चल आता, चल, बाय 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 बाय, चल.